नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar Hoilach Prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता रात्रभर नंदिनी जीवाची काळजी घेत असते आणि त्यानंतर मात्र आता रात्रभर ती जागीच असते, कारण जीवाला अजूनही ताप कमी झालेला नसतो. दुसरीकडे मात्र आता सकाळी सकाळी काव्या उठून फ्रेश झालेली असते, आंघोळ वगैरे झालेली असते. इकडे मात्र पार्थही तयार झालेला असतो. जीवाची काळजी तिला वाटत असते, त्यामुळे ती दरवाजाच्या बाहेर जाय करत असते आणि मनामध्ये जीवाबद्दल विचारही करत असते. अजून तरी त्याला बरं वाटलं असेल का, कसा असेल तो? इतक्यात पार्थ तिला आवाज देतो, परंतु तिचं लक्ष नसतं, म्हणून तो पुन्हा दुसऱ्यांदा आवाज देतो, मी बोलतो आहे तुमच्याशी. तेव्हा मात्र ती म्हणते, हा बोला, काय झालं? तर तेव्हा तो सांगू लागतो की तुम्ही रात्रभर झोपला नाहीत का? तर तेव्हा ती होकार देते. पुढे मात्र तो म्हणतो, तुम्ही कशा ना कशाचा आवाज करत होतात, त्यामुळे माझीही झोप झाली नाही. तर आता मात्र काव्या त्याला म्हणते, हो ठीक आहे, सॉरी, इथून पुढे मी श्रेयाच्या रूममध्ये झोपत जाईल, तुम्हाला एवढा त्रास होत असेल तर. तेव्हा मात्र आता पार्थ तिला म्हणू लागतो, मला असं म्हणायचं नव्हतं, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आता थोडीशी शांतता ठेवा आणि घरच्यांशी जरा नॉर्मल वागा. त्यानंतर मात्र खाली लवकर आवरून या ब्रेकफास्ट करायला, असं तो सांगू लागतो. इतक्यात जेव्हा पार्थ पुढे निघू लागतो तेव्हा अचानकच आता काव्या त्याला आवाज देते आणि थांबवते. तर तेव्हा मात्र ती म्हणते, तुम्ही जाता जाता जीवाची चौकशी कराल का? तर तेव्हा तो अचानक तिच्याकडे आश्चर्याने बघतो. तर आता त्याला संशय येऊ नये म्हणून ती म्हणते, म्हणजे काल त्यांची तब्येत खूप खराब झाली होती ना, तर आता त्यांना बरं वाटतंय की नाही म्हणून मी विचारलं. तर लगेचच आता पार्थ म्हणतो, हो जाता जाता बघीन मी. आणि त्यानंतर पार्थ निघून गेल्यावर पुन्हा एकदा काव्याला टेन्शन येतं, म्हणून ती आता डोक्यावर हात ठेवते आणि काळजी करू लागते. दुसरीकडे आता पार्थ जीवाच्या रूममध्ये जातो तेव्हा जीवाच्या रूमचा दरवाजा उघडाच असतो आणि तिथे जीवाच्या बाजूला नंदिनी झोपलेली असते. हे बघून मात्र आता पार्थला अजिबातच चांगलं वाटत नाही, परंतु तरीही तो तिथून निघून जात असतो, कारण ते दोघेही झोपलेले असतात. पण अचानक त्याचा फोन वाजतो, त्यामुळे आता नंदिनीला जाग येते. तो पटकन त्याचा फोन बंद करतो, परंतु नंदिनी उठून येते. तर आता तो तिची माफी मागतो, मी फक्त बघायला आलो होतो, पण अचानकच तुमची झोप मोडली, सॉरी. तेव्हा ती म्हणते, नाही नाही, मी उठणारच होते, पण बरं झालं तुम्ही आलात. आणि त्यानंतर आता काव्याला त्यानंतर तो म्हणू लागतो की आता इकडे मात्र जीवाची तब्येत कशी आहे ही चौकशी तो करू लागतो. दुसरीकडे मात्र आता लगेचच ती सांगू लागते, रात्रभर मी त्यांची काळजी घेतली, त्यांना खूप ताप होता आणि हे सगळं काही ती सांगू लागते, पण मी आता उठून खाली येणारच होते. इतक्यात मात्र पार्थ म्हणतो, ठीक आहे, काळजी घ्या त्यांची, काही लागलं तर सांगा. आणि तो तिथून निघून जातो. दुसरीकडे किचनमध्ये आता मानिनी पोहे बनवत असते, तेवढ्यात तिथे काव्या पोचते आणि आता काव्या काहीतरी शोधते आहे हे मानिनीला जाणवतं. त्यानंतर मानिनी विचारते, काही हवं आहे का गं? तर तेव्हा ती म्हणते, नाही काकू, मी कॉफी बनवते आहे माझ्यासाठी. तर तेव्हा मानिनी तिला होकार देते, बरं ही घे कॉफी आणि त्यानंतर या भांड्यात बनवू का असं विचारते. तेव्हा ती हो बनव असं सांगते. इकडे मात्र ती कॉफी बनवत असते आणि दुसरीकडे ती बघत असते की मानिनी काहीतरी कोणाला तरी घेऊन चालली आहे आणि त्यानंतर तिच्या लक्षात येतं की ती नाश्ता कोणासाठी तरी घेऊन चालली आहे. जेव्हा मानिनी निघून जात असते तेव्हा काव्य तिला अडवते आणि विचारू लागते, काकू तुम्ही हे कोणासाठी घेऊन चालला आहेत का? तर ती सांगू लागते, हो अगं कालपासून जीवा आणि नंदिनीने काही खाल्लं नाही ना, म्हणून मी घेऊन चालले आहे. तर मात्र आता काव्या म्हणू लागते, काकू तुमची हरकत नसेल तर मी घेऊन जाऊ का हे? तर तेव्हा ती म्हणते, अगं पण तू तर कॉफी बनवत होती ना. तर काव्या म्हणते, कॉफीचं काय, हे बघा मी गॅस बंद केला असा, ती मी नंतर घेईन. असंही या घरामध्ये माझी काही मदत होत नाही, निदान एवढं तरी मी करू का? तर आता लगेचच मानिनी म्हणते, हो चालेल. आणि त्यानंतर काव्या ते घेऊन तिथून जाते, कारण तिला जीवाच्या रूममध्ये जायचं असतं त्याची तब्येत बघण्यासाठी. इकडे मात्र मानिनीला तिच्या वागण्याचं आश्चर्य वाटतं. आज पहिल्यांदा काव्या अशी वागली आहे, पण हरकत नाही आणि ती खुश होते. दुसरीकडे काव्या मात्र जीवाच्या रूममध्ये येते. जीवाला झोपलेलं बघून त्याच्याजवळच नाश्त्याची प्लेट घेऊन उभी राहते आणि मनाशी विचार करते, कालपासून तडफड करते आहे तुला बघण्यासाठी, तुझी काळजी घेण्यासाठी, पण करू काय, काहीच करू शकत नाही. आज तुझी ही अशी अवस्था बघून मला त्रास होतो आहे. काल पण तुझी सगळी ही अवस्था बघून मला खूप त्रास झाला, पण काय करणार मी तरी, काहीच करू शकत नव्हते. पण आज तुला शांत झोपलेलं बघून मला बरं वाटतं आहे. तेवढ्यात मात्र नंदिनी काव्या म्हणून आवाज देते, तर इतक्यात जीवाला जाग येते आणि जीवा बघतो तर शेजारी काव्या उभी असते. तर आता नंदिनी तिच्या हातातनं ट्रे घेते आणि म्हणते, बघ मी आत्ताच खाली येणार होते नाश्ता आणण्यासाठी. त्यानंतर मात्र आता ती सांगू लागते की रात्रभर यांची तब्येत बरी नव्हती ना, तर रात्रभर मी जशी तुझ्या डोक्यावर पट्ट्या ठेवायची तशी यांच्याही डोक्यावर ठेवत होते. आणि त्यानंतर मात्र आता तिच्या हातातनं प्लेट घेतल्यावर काव्याला राग येतो. तर नंदिनी मात्र त्यातला एक ज्यूसचा ग्लास घेऊन जीवाला देते आणि पुढे सांगू लागते की रात्रभर यांचा ताप खूप वाढलेला होता. तर तेव्हा आता लगेचच पुन्हा नंदिनी काळजी घेते आहे हे बघून काव्याला त्रास होतो, पण ती विचारू लागते की कसं वाटतं आहे आता? तर लगेचच जीवा म्हणतो, एवढी काळजी करण्याची काही गरज नाही. तर नंदिनी म्हणते, गरज कशी नाही, अगं रात्रभर 102 ताप होता यांना आणि हे म्हणता आहे गरज नाही. त्यानंतर मात्र पुढे ती म्हणू लागते की आता तुम्हाला बरं वाटलं ना की त्याच्यानंतरच जाऊ आईकडे आपण. तेवढ्यात जोरात आता काव्या ओरडते, काही गरज नाहीये.
मी जाणार आहे आज आईकडे. तर आता नंदिनी म्हणते, हो का, बरं झालं, मग जा तू, कारण तुझी आणि आईची अजून भेटही झालेली नाही. तर इकडे मात्र पुढे ती विचारू लागते, मग कधी निघणार आहेस तू? आता मात्र काव्याला राग येतो, कारण तिला असं वाटतं की नंदिनीताई आपल्याला इथनं घालवायचं बघते आहे, म्हणून ती म्हणते, हे काय आत्ता लगेच निघते आहे, निघालेच बघ, आणि लगेचच रागारागाने तिथून निघून जाते. पण ती एवढ्या जोरात का ओरडली, तिच्या मागच्या ओरडण्याचं कारण काय, या गोष्टीचा मात्र नंदिनी विचार करू लागते. दुसरीकडे ती रूममधनं ताडताड खाली जिना उतरून येते, तेवढ्या तिकडे फाईल्स घेऊन पार्थ सुद्धा येत असतो आणि दोघांची टक्कर होते. त्यामुळे आता ती सॉरी म्हणते आणि लागलं का तुम्हाला असं विचारतो पार्थ. तर तेव्हा ती म्हणते, काही नाही, मी ठीक आहे, माझी मी स्वतःला सावरण्यासाठी समर्थ आहे. तर इतक्यात ती निघून जात असते, तर पार्थ तिला आवाज देतो आणि तिला थांबवतो आणि तेव्हा ती विचारते, तर तेव्हा तो सांगू लागतो, अहो काय आहे ना, एकदा टक्कर होऊन चालत नाही, ते दोनदा द्यावी लागते, नाहीतर शिंग येतात. आणि हे ऐकून तिला आश्चर्य वाटतं. ती म्हणते, तुम्ही खरंच खूप मोठे व्यावसायिक आहात ना हो, टॉप 3 मधले. तर तेव्हा तो म्हणतो, हो, मग तुम्ही अशा गोष्टी कशा काय करू शकता? तर तेव्हा तो म्हणतो की नाही, पण करावं लागतात ना, विश्वास ठेवावा लागतो. पुढे ती म्हणते, हो का, पण असू द्या, मला शिंग आलेले चालतील मला, असं या घरामध्ये शिंग घेऊन फिरण्यातच अर्थ आहे. पण पार्थ म्हणतो, पण मला नाही ना चालणार शिंग, त्यामुळे देऊया का एक टक्कर? तेव्हा ती अजूनच चिडते, काय बोलताय तुम्ही, एकतर आधीच कॅब बुक होत नाहीये आणि तुमचं काहीतरी वेगळंच सुरू असतं. तर इतक्यात मात्र पार्थ म्हणतो, हो का, पण कुठे जायचं आहे तुम्हाला? तर ती सांगू लागते, आईकडे जायचं आहे. तर पुढे तो म्हणतो, मी सोडतो तुम्हाला. तर ती नकार देते. तर त्यानंतर तो म्हणतो, आज ना कॅबवाल्यांची स्ट्राईकच आहे. हे ऐकून मात्र आता तिला आश्चर्य वाटतं आणि ती म्हणते, काय सांगतात? तो म्हणतो, हो शपथ आहो, मला माहित नाही पण का ते. आणि त्यानंतर ती म्हणते, हो का, पण का माहित नाही? तर लगेचच तो म्हणतो, काय आहे ना, मी आर्किटेक्ट आहे ना, कॅब ड्रायव्हर नाहीये, नाहीतर माहिती काढून ठेवली असती. आणि हे ऐकून मात्र आता काव्या पुन्हा त्याच्याकडे रागाने बघू लागते. त्यानंतर आता पुन्हा पार्थ निघू लागतो, तर आता काव्या अडवते आणि मला सोडाल का असं विचारते. तर तेव्हा तो म्हणतो, हो सोडतो ना. तर इतक्यात मात्र तो पुढे निघून जातो आणि इकडे काव्या रूमकडे जात असते आणि जाताना म्हणते, मी पर्स घेऊन येते. तर इतक्यातच आता पार्थ मनाशी म्हणतो, बरं झालं खोटं सांगितलं. आणि तेवढ्यात ती मागे फिरून येते, काय म्हणालात तुम्ही? तर तो म्हणतो, काही नाही, पटकन या, उशीर होतोय ना जायला. आणि त्यानंतर ती पर्स घेऊन येते. ती आल्यावर मात्र आता लगेचच इकडे वसुंधरा आणि रम्या दिसतात आणि दोघी जणी त्यांना अडवतात, काय आता जोडीने कुठं चालला आहात? आणि हे जोडीने ऐकून मात्र रम्याला राग येतो, परंतु आता काव्याचाही संताप होतो, ह्यांनी अडवलंच मध्ये. तर त्यानंतर पार्थ सांगू लागतो की मी ऑफिसला चाललो आहे आणि त्या त्यांच्या आईकडे चाललेले आहे. तेव्हा मात्र आता लगेचच वसुंधरा म्हणते, काय तुला विचारण्याची पद्धत बिद्धत आहे की नाही, चालली लगेच आपली. तर लगेचच आता पुढे ती म्हणते, की हो, मी काव्य आहे, मी कोणाला काही विचारत नसते, मनात येईल ना तसं वागत असते. त्यानंतर आता पण तुम्हाला काय चौकशा असतं एवढा मध्ये मध्ये सतत आपल्या काळ्या मांजरीसारख्या. आणि असं बोलल्यावर वसुंधरा अजून चिडते, काय बोललीस मला तू, काळी मांजर बोललीस असं म्हणून आता दोघींमध्ये वाद होतो पुन्हा एकदा. आणि तेव्हा आता मध्ये पार्थ फाईल ठेवतो आणि त्यानंतर मात्र रम्याही तिला मागे करते आणि त्यानंतर पुन्हा दोघींचा वाद सुरू होतो. अगं बघ की ही मला काळी मांजर म्हटली. तर तेव्हा मात्र आता लगेचच पार्थ म्हणू लागतो, असं बोलायचं नाही काव्या. आणि त्यानंतर लगेचच वसुंधरा म्हणते, तू नको नाटक करू, जसे काय माझी बाजू घेण्याचा आव आणतो. आणि पुन्हा त्या दोघींमध्ये वाद सुरू होतो. तर रम्या म्हणते, अगं तू कशाला तिला त्रास देत असते सारखे, जगू दे की तिला तिच्या मर्जीने, तिला जायचं आहे ना तिच्या आईकडे, तर कशाला उगाचच. तर तेव्हा रम्या म्हणते, हवं तर मी येऊ का तुझ्यासोबत काव्या? तर ती म्हणते, काही गरज नाहीये, तू तुझ्या आईलाच कंपनी दे. आणि त्यानंतर पुन्हा आता त्या दोघींचा वाद सुरू होतो. तर पार्थ पुन्हा त्या दोघींमध्ये फाईल घेतो. तर काव्या त्याची फाईल बाजूला करते रागाने, काय आहे तुमचं मध्ये मध्ये. आणि त्यानंतर आता चला पटकन, उशीर होतो आहे असं म्हणून तो काव्याला पुढे घेऊन निघून जातो. इकडे मात्र आता वसुंधरा रम्याला फटके देते आणि तेव्हा ती म्हणते, काय तू मला मारते आहे? तर ती म्हणते, तुला कळतं का ग, तू काय बोलते मला तिच्या समोर? तर लगेचच आता ती म्हणते, आई अगं असं नाही वागलं तर आमची मैत्री कशी होणार? तर पुढे ती म्हणते, ही मुलगी काय मैत्री करण्याच्या लायकीची आहे का? तर तेव्हा रम्या म्हणते, अगं होई नाही आमच्यामध्ये मैत्री, तू काळजी करू नको. परंतु लगेचच आता इकडे ती म्हणू लागते, लवकरच मैत्री होईल आणि लवकरच बघ मी काय करते पुढे. आणि हे ऐकून आता वसुंधरा मात्र खुश होते. दुसरीकडे दोघेही जण निघालेले असतात. तर अचानक आता पार्थ गाडीमध्ये येतो काही बॅग्स घेऊन. तेव्हा तो म्हणू लागतो की जीवाचं आणि माझं हे फेवरेट दुकान आहे, इथनंच आम्ही मिठाई आणि स्वीट्स घेतो, कारण की आता आपण चाललो आहे म्हणून. तर तेव्हा लगेचच काव्या म्हणते, कशासाठी? तर तो म्हणतो, आपण असं कोणाच्या घरी जात असताना रिकाम्या हाताने गेलेलं बरं दिसत नाही, ते मलाही आवडत नाही. त्यानंतर काव्या म्हणते, पण काही गरज नाहीये त्याची. तर तेव्हा तो म्हणतो, मस्त खस्ता कचोरी आणि रसगुल्ले घेतलेले आहे. तेव्हा ती म्हणते, पण कशासाठी? आईला डॉक्टरने मनाई केली आहे, बाहेरचं ती काहीच खाऊ शकत नाही. दुसरीकडे बाबा म्हणजे दुधाचे पदार्थ खात नाही. तर लगेचच त्यावर तो म्हणतो, हो बरोबर आहे तुमचं, मग ते दुधाचे पदार्थ खात नाही ना, मग ते कचोरी खातील आणि आरुषी खाईल ना रसगुल्ले. आणि राहिलाच प्रश्न आईंचा, तर त्यांची मुलगी त्यांना भेटायला येते आहे, ही गोष्ट त्यांच्यासाठी जास्त महत्त्वाची आहे. तर इकडे मात्र आता काव्या पुन्हा डोक्याला हात लावते, आता चला लवकर, तुम्हाला उशीर होत नाहीये का? तर पार्थ म्हणतो, हो उशीर तर होतो आहे, पण मला ऑफिसमध्ये कळवायला हवं, म्हणजे ते सगळं मॅनेज करतील. आणि आता त्याचा फोन चार्ज नसतो म्हणून आता तो काव्याला सांगत असतो, पण फोनच चार्ज करायचा विसरलो. दुसरीकडे मात्र आता मानिनी कल्पनाला सगळं काही देत असते आणि सांगत असते की हा नाश्ता वगैरे नेऊन दे आणि लाल भोपळा चिरून ठेव. इतक्यात नंदिनी तिथे येते आणि ती सांगू लागते मी येते जाऊन, सगळं जीवाला दिलं आहे नाश्ता वगैरे, आता त्यांची तब्येतही बरी आहे. त्यानंतर मात्र आता मानिनी म्हणते, खरं तर तू इतक्या दिवसाचा गॅप घेतला तर मात्र आता तुझं खूप काम पेंडिंग असेल ना गं? तर ती होकार देते आणि पुढे ती म्हणू लागते, हो काम तर पेंडिंग आहे आणि म्हणून तर माझी इच्छा होती ना, मी लग्नाच्या वेळेस पार्थकडं ही एकच गोष्ट मागितली होती. तेवढ्यात तिथे वसुंधरा येते आणि ती म्हणते, पण आता तुझं लग्न जीवाशी झालं आहे हे विसरलीस का? त्याला सांगितलंस का? का फक्त पार्थचंच लक्षात आहे? पार्थच्याच सगळ्या गोष्टी तुझ्या लक्षात राहतात. आणि असं बोलून ती पुन्हा नंदिनीला दुखावते. आणि इकडे मात्र लगेचच आता मानेने विषय बदलते आणि ती म्हणते, अगं जा तू, तुला उशीर होत असेल ना, इथली काळजी करू नको, जा तू बिंदास जा. त्यानंतर मात्र नंदिनी निघून जाऊ लागते. तर आता लगेचच तिला वसुंधरा सांगते, एवढं पण सुनांना लाडवून ठेवू नको, नाहीतर तुझ्या डोक्यावर मिऱ्या वाटतील बघ. आणि हे मात्र सगळं नंदिनी ऐकते. त्यामुळे नंदिनी पुन्हा येते आणि वसुंधराचा हात पकडते आणि म्हणू लागते, काय आहे ना, मी मिऱ्या नाही खोबरंच वाटीन बघा, अगदी खोबऱ्याच्या वड्या पण वाटीन, पण तुम्ही काळजी करू नका, एक ना एक दिवस तुम्ही सुद्धा माझ्याबद्दल चांगलंच बोलाल याची मला खात्री आहे. असं म्हणून आता ती आई येते मी असं म्हणून तिथून निघून जाते. आणि हे ऐकून मानिनीला फारच आनंद होतो, परंतु वसुंधराला प्रचंड राग येतो. दुसरीकडे रिक्षातनं मात्र आता नंदिनी जात असते तर ती फोनवर बोलत असते, हो काकू मी येतेच आहे, आज पहिल्यांदा येते आहे. बरं बरं, रिकाम्या हाताने येत नाही, मी पेढे पण घेऊन येते, किती तो उत्साह तुमचा, असं म्हणून ती फोनवर बोलत असते. इतक्यात ती फोन ठेवते. तेवढ्यात मात्र एक बाईकवाला तिथून तिच्या बाजूने जात असतो आणि रिक्षाच्या पुढे जोरात कट मारतो. त्यामुळे आता रिक्षावाला खूप आरडाओरडा करतो, कसले आहेत हे लोक, या लोकांना ना चांगलं सरळ केलं पाहिजे. तेव्हा तो खूपच चिडतो, बघा ना ताई कसा आहे, कसा कट मारून गेला. तर नंदिनी म्हणते, ठीक आहे दादा, जाऊ द्या आता, तुम्ही शांत व्हा आणि चला आपलं. आणि असं म्हणून ती त्या रिक्षावाल्याला पुढे घेऊन जाते. दुसरीकडे मात्र रिक्षा पुढे निघून गेल्यावर ती गाडी पुन्हा येते आणि त्यावरचा जो माणूस असतो तो आपल्या डोक्यातलं हेल्मेट काढतो आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून दीपकच असतो. दीपक मात्र आता लगेचच म्हणत असतो की नंदिनी, जरी तू दुसरा कोणाशी जरी लग्न केलं असेल ना तरी सुद्धा मी तुला विसरणार नाही आणि तू कायम माझीच आहे, त्यामुळे मी कधीच तुला कोणाची होऊ देणार नाही आणि मी तुला सोडणार सुद्धा नाही, असं मात्र तो म्हणत असतो. आणि आता पुन्हा एकदा हा मात्र तिच्या आयुष्यामध्ये आलेला असतो आणि नंदिनी मात्र बेसावध असते की दीपक पुन्हा एकदा आपल्याला त्रास द्यायला तयारच असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता ऑफिसमध्ये फोन करून कळवायचं असतं, परंतु पार्थचा फोन आता स्विच ऑफ झालेला असतो. त्यामुळे तो काव्याचा फोन मागतो, जीवाला फोन करायचा आहे म्हणून. आता काव्या मात्र प्रचंड घाबरते. तिच्या फोनमध्ये मात्र आता जीविका म्हणून नाव सेव्ह असतं, त्यामुळे ती खूप घाबरते आणि फोन लावून देता का असं जेव्हा पार्थ विचारतो तेव्हा मात्र आता ती फोन लावून देते, परंतु फोन लावण्याच्या आधी ती मात्र जीवाचा नंबर डिलीट करते. इकडे मात्र जीवाला फोन लावल्यावर आता जीवा जेव्हा तिचा नंबर आहे हे बघतो त्यामुळे तो चिडतो, कशाला ही मला फोन करते आहे सारखी काय माहिती. आणि आता लगेचच पार्थ मात्र तिच्या हातातनं फोन काढून घेतो आणि स्वतःच्या कानाला लावतो. इकडे पार्थ काही बोलणार तर मात्र जीवा जोरजोरात ओरडू लागतो, कितींदा सांगितलेलं आहे मला फोन करायचा नाही म्हणून, सतत सतत तेच सांगायचं कमी, अजिबात मला फोन करत जाऊ नको, सगळं काही संपलेलं आहे असं म्हणून तो खूपच आरडाओरडा करतो. तेव्हा पार्थ म्हणतो, जीवा कोणाशी बोलतो आहे तू? तर तेव्हा मात्र आता इकडे लगेचच जीवा घाबरतो आणि दादा तू असं म्हणतो. तर तेव्हा आता इकडे मात्र लगेचच काव्यासुद्धा घाबरते की काय बोलला असेल जीवा फोनवर. आणि दुसरीकडे आता जीवा सुद्धा घाबरतो की आता दादाला काय उत्तर देऊ. आणि काव्याच्या सुद्धा मनामध्ये असंख्य प्रश्न असतात की आता मात्र पार्थला सगळं सत्य कळालेलं असेल का? मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.